उद्या आहे दुसरा श्रावण सोमवार. उद्याची शिवामूठ आहे पांढरे तीळ आणि श्रावणामध्ये शिवामूठ अर्पण करण्याला खूप महत्त्व आहे. स्त्री पुरुष मुलं मुली कोणीही शिवामूठ अर्पण करू शकतं. शिवामूठ कशी करायची आहे याचा इन डिटेल व्हिडिओ आपल्या guru parivar या यूट्यूब चॅनलवर आहे, नक्की बघा. आत्ता मी इन शॉर्ट सांगते. ज्या दिवशी ज्या गोष्टीचे शिवामूठ आहे आपल्याला मुठीमध्ये ती गोष्ट घ्यायची आहे आणि महादेवांच्या शिवलिंगावर ती गोष्ट अर्पण करायची आहे. अर्पण करताना तुम्हाला साधा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. ठीक आहे, तर उद्या दुसरा सोमवार आहे, उद्याची शिवामूठ आहे पांढरे तीळ. बघा, पांढऱ्या तिळांचा उपयोग बऱ्याचशा गोष्टींसाठी म्हणजे उपायांमध्ये केला जातो. लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा पांढरे तीळ जे आहे तर ते वापरले जातात. तर उद्या तुम्हाला दिवसभरामध्ये कधीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. शक्यतो जमल्यास तुम्ही सकाळी सकाळी करा, पण संध्याकाळीसुद्धा तुम्ही ऑफिसला जाताय वगैरे तर तुम्ही संध्याकाळी केला तरी चालेल. जसं मागच्या सोमवारी मी तुम्हाला सांगितलं होतं की 21 तांदळांचा उपाय, त्याचप्रमाणे यावेळेस आपल्याला 21 तिळांचा, पांढऱ्या तिळांचा उपाय करायचा आहे. आणि बघा, या दिवसामध्ये तुम्ही जमेल तेवढी सेवा करा. तुम्हाला मी बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या आहे की या श्रावण सोमवारी तुम्हाला कुठल्या कुठल्या सेवा कशा करता येतील. तर नाही काही जमत आहे तुम्ही ओम नमः शिवायचा तरी दिवसभरामध्ये जप करा. याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे उद्याच्या दिवशी आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये जाणं शक्य असेल, जवळ मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही शिवामूठ अर्पण करा. नाही आहे मंदिर खूप लांब वगैरे आहे, जाणं शक्य नाही आहे, तुम्ही घरच्या घरी महादेवांच्या शिवलिंगावर सुद्धा शिवामूठ अर्पण करू शकता. शिवलिंग नसेल देवघरात तर ते असलंच पाहिजे. महादेव हे ब्रह्मांडाचे ते नायक आहेत, ते चालक पालक सगळे काही आहेत, त्रिदेव आहेत. तर त्याच्यामुळे तुम्हाला शिवलिंग स्थापित करायचं आहे. जवळपास कुठे मिळालं तर तिथून घ्या, नसेल तर मी स्क्रीनवर नंबर देते, तिथून मागू शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला शिवलिंग जे आहे सध्यापुरती तुम्हाला नाही घ्यायचं आहे तर तुम्ही मातीचं किंवा वाळूचं शिवलिंग बनवा, त्याच्यावर तुम्ही शिवामूठ अर्पण करा तरीसुद्धा चालेल. जवळपास मंदिर असेल तर घरी हे मातीचं किंवा वाळूचं शिवलिंग करण्याची सुद्धा गरज नाही, मंदिरात जाऊन करा. ठीक आहे, आता उद्याचा आपल्याला उपाय काय करायचा आहे, आपल्याला 21 पांढरे तीळ घ्यायचे आहे. आता बघा, तुम्ही शिवामूठ पहिले अर्पण करून द्या, त्याच्यानंतर हा 21 तांदळांचा उपाय करा. कारण मला मागच्या वेळेस पण कमेंट आल्या होत्या की ताई शिवामूठ अर्पण करतानाच करायचं आहे का, तर तुम्ही पहिले शिवामूठ अर्पण करून द्या, त्यानंतर 21 पांढरे तीळ तुम्हाला घ्यायचे आहे हातामध्ये आणि उजव्या हातामध्ये घेऊन 16 वेळेस तुम्हाला कमलात्मक मंत्र, मी तुम्हाला स्क्रीनवर पण देते तो कमलात्मक मंत्र, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः, या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे 16 वेळेस कमलात्मक मंत्र. आणि त्याच्यानंतर हे 21 तीळ तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी सगळ्यात प्रभावी सेवा आहे. बरेचसे प्रॉब्लेम असतात ताई, मग आमच्या घरात पैसा येतो पण पैसा टिकत नाही, वायफळ गोष्टींमध्ये पैसा खर्च होतो. आणि बघा, कष्ट आपल्याला करायचेच आहे, फक्त सेवा केली आणि तुमचं सगळं व्यवस्थित होऊन जाईल असं होणार नाही, पण आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळणं तितकंच महत्त्वाचं असतं. त्यामुळे तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, असलेली लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, लक्ष्मीमध्ये वाढ होण्यासाठी. आणि बघा, पैसा म्हणजेच लक्ष्मी नाही आहे. आपलं शरीर जर चांगलं राहिलं तरच आपण बाहेर जाऊन पैसा कमवू शकतो. म्हणून आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी, आपण ज्या काही गोष्टी करतोय त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळावं, यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे, नक्की करा. आणि हे जे श्रावणाचे दिवस आहे, या श्रावणामध्ये जितक्या तुम्ही शुद्ध अंतःकरणाने मनापासून कुठला जर तुम्ही उपाय केला त्याचं 100% पूर्ण फळ तुम्हाला मिळतं. आणि हा उपाय ना, हा तुम्ही दिवसभरामध्ये तुम्हाला जमेल तेव्हा करा, कोणीही करू शकतं, घरातल्या सगळ्यांनी केलं तरीसुद्धा चालेल. तर हा उपाय तुम्ही नक्की कराल अशी मी अपेक्षा करते. ही महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.